नमस्कार.
आपल्या ह्याच्यात व्हिडिओ घ्या.
आज भारतीयस्टेटबँक शाखा वडवणी या ठिकाणी बँकेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या रक्तदान शिबिरामध्ये आज सकाळपासून या ठिकाणी अनेक मान मान्यवरांनी रक्तदान केलेलं आहे. रक्तदान चालू आहे आता सध्या आणि या कार्यक्रमासाठी बँकेचे व्यवस्थापक माननीय अंकुशराव जाधव सर आणि बँकेचे जे सर्व अधिकारी आहेत, मग गजानन सर असतील, सर्व टीम बँकेची या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि सर्व जे काही रक्तदान करणारे मंडळी आहेत त्यांना या ठिकाणी बँकेच्या वतीनं भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्याचबरोबर लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राज पाटील यांनी या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा म्हणून त्यांच्या वतीनं झाड आणि पुस्तकाचं सुद्धा या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून वाटप करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर सर्व जे काही रक्तदाते मंडळी आहेत त्यांचं बँकेच्या वतीनं हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाला आहे. मी बँकेचे जे काही शाखाधिकारी आहेत आदरणीय जाधव सर यांना विनंती करतो की ज्यांनी रक्तदान केले या सर्व मंडळीला त्यांनी बँकेच्या वतीने जी भेटवस्तू आहे ते आणि राज पाटील यांच्या वतीने जे झाड आणि पुस्तक आहे ते देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. तर एक एकाला बारी बारीने द्या. घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
हा चला बोंडे अण्णाचं कुठे? मधू अण्णाचं.
हां, ये द्या, घ्या इथे या, पुढे येऊ द्या. हां, पुढं तेव्हा एक एकच, एक एक घ्या, एक एक.
हा हा चला अण्णा.
थांब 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 ना.
हा, एक एक.
हां, फोटो घ्या. हां, चला दुसरे चला.
धन्यवाद.
अण्णा चला.
पुस्तक द्या, पुस्तक द्या.
अरे पुस्तक पुस्तक
पुस्तक तसंच द्या ना, संगत द्या, लगेच लवकर द्यायचं ना.
झाड बी घ्या.
घ्या.
हां चला
मोबाईल लगेच ठेवू नका.
हा, घ्या मधू अण्णाला घ्या.
सरांना बोला ते पण.
चला, हे घ्या पुस्तक बी. असं
सर.
चला अण्णा, जालू अण्णा चला. एक झाड घ्या हो.
सगळे सर.
Thank you.
चला, झाड आणा.
सर.
धन्यवाद.
चला सर.
चला साहेब.
हा
झालं. ते रवीला काही धराय झाड, पुस्तक द्या.
द्या एक.
हां, धरू लागा पलीकडून. गजानन सर या पुढं.
नाही नाही, ते हे थांबा थांबा, हे हे दिसू द्या. हा
जा सर, सरांना घ्या थोडं पुढे.
हो हो इकडे या, इकडे या.
हां, पलीकडून धरू लागा या सगळे.
हा, जा पुढे सर. हात लावा सर. हा.
हां
हे अलीकडे अली- रवी ये पुढे ये.
चला घ्या, झाड घ्या, झाड घ्या एक.
हा.
ये ना पुढून ये, इकडून ये ना, इकडून ये. हम्म तसं ये पुढे.
चला पुढचे चला.
थांबा थांबा, एक झाला का?
चला.
बाळू हवा चला.
झाला का? ओके, चला.
हे जाधव साहेबाचं द्या लगेच इथं.
हा
सर
नेक्स्ट या, दुसरे या.
थांब थांब, नाव नाव
सर ऐका ऐका
जरा बाळू बाळू हा ह्यांचं सर.
तुम कोणाचं?
सर मागे
दोन पलीकडे.
हा थांबा ना, हे
त्यांना द्या. हां
हे बाळू सर द्या.
ह्यांचं घ्या एक मिनिट, पुस्तक.
चला आपण या.
झाड द्या, झाड द्या त्यांच्याकडे.
घ्या जा धर जे गजानन झाड धर.
सर सर इकडे बघा.
रवी पुढे पुढे.
सर, नाव वाचून घ्या. मला गिफ्ट नाव
हां, चला चला शंकरराव
चला धन्यवाद.
वाचून घ्या सर, गिफ्ट द्यायला.
या तुमचं घ्या. या या
या सर.
या.
या इकडे.
आपा या ना.
हं.
हो, आहे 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 ना, मी आहे मी आहे मी आहे या या.
रवी या पुढे. या हं.
रवी सर.
या ना या या.
हां, मी आहे आहे.
ओके.
हां, चला, झाले. कोण राहिले? या पुढे या.
हा ठीक.
झाड घ्या, झाड घ्या तिकडचं. झाड आणा बरं इकडे.
काय तुमचं काय नाव आहे? बरोबर आहे. भागवत. हां आलं सापडलं. अरे झाड घ्या. एक मिनिट तिकडे पलीकडे थांबा थांबा.
झाड झाड घ्या इकडे दोन चार घ्या, इकडे दोन चार झाड आणा.
हां
पुस्तक द्या, दिलं ना? हां, घ्या
खाली जरा, खाली जरा.
पुस्तक कसं धरता? धर.
घ्या घ्या.
नाही त्याच्यावर येईन ते.
हां,
हं.
चला, पुढचं कोण आहे?
झाडे
या.
झाड पुस्तक नाही.
अरे थांबा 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 झाड येऊन
झाडं इकडे आणा नाही का दोन चार.
धर रवी धर.
चला पप्पू शेठ.
आता ह्याच्यावर हे हे नाव. हां
चलू द्या तुमचं आता, आम्ही येतो.
एक झाड घेऊन जा ना हे लगेच.
थांबा ना होता ना
हां, चला
चला
दोन मिनिट थांबा.
या इकडे.
अमोल राऊत.
जातो साहेब, द्या.
अमोल राऊत या.
चला मध्ये या तुम्ही.
हां
या ना, चला ना.
घ्या.
अरे झाड आणा ना.
ए यार झाड,
रानात लावायचं
झाड महत्वाचं.
हं.
आंबे द्या फक्त आम्हाला.
हे आंबे वापस आणून द्यायची बोली बरं का सगळ्यांना, ते सांगायचंच राहिलं.
बाहेर फोटो घ्या. थांबा थांबा, एक मिनिट. ह्यात ह्यात
ते फापा साहेब टाकतील ना सगळे फोटो.
पहिल्या वर्षीचे आंबे इथे आणून द्यायचे बरं का.
व्हिडिओ चालू आहे.
हा
हे लाईव्ह सोडला त्यांनी सर.
काढा, ठीक आहे सर.
काय त्याच्यात
नीट का मान
बरं आहे, भात खायला मस्त.
निघला का?
घ्या ना सरळ.
चला
मोठं तरी द्यायला पाहिजे होतं.
चला, ओके.
चला धन्यवाद.
घ्या.
चला पुढे या, चला या.
कोण राहिले आज?
जाधव साहेब, जाधव साहेब हे.
बरं, मच्छिंद्र सर्जेराव पवार
नाही नाही थांबा थांबा.
मोठे सर या.
या पुस्तक
तुम्ही गेले ना?
हां या घ्या.
काय नाव?
ये रवी ये.
अरे झाड घ्या ना.
घ्या ना पुस्तक बी सर.
हं.
नाही नाही, ह्यांना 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 द्या.
आहे ना, एक आहे ना.
घ्या घ्या, इथं आहे.
हं.
हा घ्या इकडे, हातात राहू द्या, हातात तोपर्यंत.
चला.
हा घ्या जाधव साहेब घ्या.
दिले नाही तुम्ही.
घ्या तुम्ही या, तुम्ही या.
हां हे कोर आहे ना हे
झाड तुम्हाला.
काय?
बिना नावाचं असेल ना?
हा, बिना नावाचं.
हां जरा. हं.
हम्म हा घ्या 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 घ्या.
ये रवी या. या.
हा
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 चला धन्यवाद. यांचं राहिलं, यांचं नाव टाकायचं राहिले.
हा, नाव राहिले आता.
नाव टाकू. हा, एक पुस्तक द्या.
पुस्तक घ्या.
घे रवी झाड घे. चला
घ्या झाड घ्या घ्या.
चला धन्यवाद. हा राहिले ना या.
चला या या घ्या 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 घ्या.
या एक एक धरा.
रक्तदान करणार जे राहिले ते करून जा.
चला, धन्यवाद. हा,
हा, चला येऊ कधी साहेब.
मनोगत व्यक्त करावं.
हो हो, घ्यायचं घ्यायचं घ्यायचं.
हम्म? काय तुला मोबाईल खेळता येणार का? नंबर सापडा ना.
कोण राहिलं?
नाही ना, कोण नाही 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 थांबा.
पुस्तक. स्टेट बँकेच्या शाखेनं जे काय रक्तदान शिबीर राबवलं आणि यशस्वी केलं त्याबद्दल लढा दुष्काळाशी फाउंडेशनच्या वतीनं झाड आणि पुस्तक देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. माननीय साहेबांनी स्वीकारावा सर्व टीम घ्या.
ये प्रताप.
खूप खूप शुभेच्छा सर.
धन्यवाद.
तुमचं अभिनंदन आणि शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद. चला,
हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल बँकेचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात माननीय साहेब अंकुश जाधव साहेब या ठिकाणी भावना व्यक्त करतील.
आज दरवर्षीप्रमाणे भारतीय स्टेट बँकेच्या एक जुलै या वर्धापन दिनानिमित्त आपण ब्लड डो ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करत आहोत. तरी आज ज्या रक्तदात्याने रक्तदान केले आहे त्या सर्व एस बी आयच्या ग्राहकांचे स्टेट बँक भारतीय स्टेट बँक वडवणी शाखेच्या वतीने आम्ही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज ज्या रक्त रक्तदात्याने रक्तदान केले आहे त्याला भारतीय स्टेट बँकेच्या वतीने एक गिफ्ट देण्यात आले आहे व लढा फाउंडेशन लढा दुष्काळाचा यांच्या फाउंडेशन यांच्या वतीने झाड व पुस्तक शुभेच्छा म्हणून भेट देण्यात आले आहे.
फाउंडेशन.
तरीही लोकांनी रक्तदान उत्स्फूर्तपणे केलेले आहे आणि आणखी करावे असे आपण आवाहन करतो व एखाद्याचे आपण जे रक्त देतो त्याच्यातून दुसऱ्याचा जीव वाचतो आहे, त्याच्यामुळं रक्तदान हे जरुरी आहे. धन्यवाद.